नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मिल परिसरातील सर्वे नंबर पाचशे एकोणतीस येथील नागरिकांना मालमत्ता पत्रक द्या, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून नागरिकांचा प्रशासनाला इशारा. धुळे शहरातील मिल परिसरातील सर्वे नंबर पाचशे एकोणतीस मधील स्वतंत्र मालमत्ता पत्रक तयार असून त्या माध्यमातून तुळसाबाईचा माळा यांचे स्वतंत्र मालमत्ता पत्रकासंदर्भात एकशे पन्नास जणांचे कागदपत्र जमा करण्यात आलेले आहेत. परंतु आजपर्यंत नगर भूमापन विभागाकडून मालमत्ता विभागाकडून मालमत्ता पत्रक नागरिकांना देण्यात आले नाही. त्याचप्रमाणे पाचशे एकोणतीसमधील तुळसाबाईचा माळा, गुरुकृपानगर, विखेनगर, रासकर नगर हे सुद्धा पाचशे एकोणतीसमध्ये समाविष्ट आहेत. असे असताना मालमत्ता पत्रक देण्यात येत नाही. दरम्यान याबाबत प्रशासनाने तत्काळ कारवाई करून सर्वे नंबर पाचशे एकोणतीस येथील नागरिकांना मालमत्ता पत्रक द्यावे अशी मागणी करीत आज परिसरातील नागरिकांच्या वतीने जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील आज नागरिकांच्या वतीने निवेदनाद्वारे प्रशासनाला देण्यात आलेला आहे.
नागरिकांतर्फे आज मालमत्ता पत्रकासाठी तात्काळ खरेदी विक्री सुरू व्हावी याच्यासाठी मालमत्ता पत्रकाचे स्वतंत्र मालमत्ता पत्रक तयार करत असताना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या इथे दालनात भेटलो आणि त्यांना सांगितलं की तात्काळ आमचं स्वतंत्र मालमत्ता पत्रक तयार आहे, दफा ओपन आहे, पण शहर <clears throat> नगर भूमापन विभागाचे अधिकारी, जिल्हाधिकारी आणि ओ एस डीला भेटल्यानंतरून ओ एस डी म्हणे माझ्याकडे काही काय हे काम नसतं, म्हणजे काम इथे कोणत्याही एवढ्या दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या तरी नागरिक इकडे तिकडे फिरतायत आणि ओ एस डी हे पूर्ण ऑफिस चालवतोय, कारण ओ एस डीकडे सगळे चार्ज दिलेले. काही लोक शिंदखेडा शिरपूर ड्युटी असताना इथं संबंधित अधिकाऱ्यांचं कलेक्शन गोळा करण्यासाठी इथं ड्युट्या सुरू आहे त्यांच्यावाल्या. परंतु नागरिकांनी वेळोवेळी वर्ष भरल्यापासून सातत्याने प्रयत्न केले. जिल्हाधिकाऱ्यांनी यांना पत्र दिलेलं आहे की यांच्या तात्काळ मालमत्ता पत्रक देण्यात यावं, परंतु फक्त आमचे लोक गोरगरीब आहे, साडेचारशे स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे, पंधरा बाय तीसचा एकशे अठ्ठ्याऐंशी प्लॉट आहे आणि स्वतंत्र दफा ओपन असताना फक्त पैसे देत नाही म्हणून अधिकारी आम्हाला धाक देत नाही आहे. परंतु सात दिवसाच्या आत जर आम्हाला प्रॉपर्टी कार्ड भेटले नाही तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगून आलेलो आहे की आम्ही आत्मदहन, सामायिक आत्मदहन करणार आणि याला जबाबदार सिटी सर्वे विभागातले सगळे अधिकारी राहील. आणि या सिटी सर्वे विभागाचे अधिकारी सुट्ट्या मारत असताना या सिटी सर्वे ऑफिस चालवणारे ओ एस डी जे बाहेरच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन पैसे कमवत आहेत यांच्यावर तात्काळ कारवाई व्हायला पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे करणार आहे.